शिर्डी साईबाबा पादुकांची पालखी सोहळा चक्रेश्वरवाडी येथे मोठ्या उत्साहात संपन्न. चक्रेश्वरवाडी बुद्ध पौर्णिमा शिर्डी साईबाबांच्या पवित्र पादुकांचा पालखी सोहळा आणि भव्य धार्मिक कार्यक्रम चक्रेश्वरवाडी येथे भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचे मुख्य आयोजक उमाकांत बेलिटकर, बाळासाहेब नातू आणि सुनील सावंत यांचे मार्गदर्शन लाभले. पालखी मिरवणूक पादुकांच्या मिरवणुकीने चक्रेश्वरवाडीचे वातावरण भक्तिमय झाले होते. साईबाबांची भजने आणि आरती साई सेवा ग्रुप परिते व भोगावती यांच्यासह अनेक भक्तांनी साईबाबांच्या चरणी संगीत सेवा अर्पण केली. भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये हजारो भक्त सहभागी झाले. कार्यक्रमात उपस्थित साई सेवा ग्रुप परिते व भोगावती साताप्पा नरकेसाहेब, ब्रह्मानंद पाटील, बाजीराव पाटील, आनंदा पाटील, प्रकाश चव्हाण, सुभाष तांबेकर, संभाजी डोंगळे, दत्ता रंधवे, धनाजी सारंग, रंगराव डोंगळे, मधुकर पाटील, साई कॅटर्स, अग्नेल चव्हाण, विनायक कोदळे आणि इतर अनेक भक्तांनी या कार्यक्रमात आपली उपस्थिती दर्शवली. साई सेवा ग्रुप आणि उपस्थित भक्तांनी उत्साहाने कार्यक्रम यशस्वी केला. दरवर्षी होणाऱ्या या धार्मिक सोहळ्यामुळे चक्रेश्वरवाडी येथे भक्तांचा उत्साह द्विगुणित होतो. योगदान पोर्टल न्यूजसाठी बाजीराव पाटील.